सर्व पेन्शनधारकांना माझा नमस्कार. पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर, पेन्शनधारकांचा विजय, पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण. पेन्शनधारकांसाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे, मोठी अपडेट आलेली आहे. त्या अपडेटविषयी आपण पुढे जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्या काही पेन्शनधारकांसाठीच्या अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग पाहूयात ती अपडेट. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात काही निवृत्तीवेतनधारकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने पेन्शनधारकांच्या बाजूने ऐतिहासिक निकाल दिला. याचिकेत पंधरा वर्ष पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली आणि अकरा वर्षे आणि तीन महिन्यानंतरची कम्युटेशनची वसुली तात्काळ प्रभावाने थांबवण्याचे आदेश दिले. आता तुम्ही म्हणाल की पेन्शनचे कम्युटेशन म्हणजे काय, तर याविषयी आपण सविस्तर बातमी पुढे पाहणार आहोत. तर पेन्शनचे कम्युटेशन ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनपैकी चाळीस टक्के एक रकमी मिळते. त्या बदल्यात त्यांचे मासिक पेन्शन कापले जाते, जे सहसा पंधरा वर्षे चालू असते. मात्र प्रत्यक्षात ही वसुली अकरा वर्षे तीन महिन्यात पूर्ण झाली आहे. या कालावधीनंतरही कपात सुरू राहिल्यास पेन्शनधारकांचे आर्थिक नुकसान होते. सरकारी सूचना आणि न्यायालयाचा याबाबतचा निर्णय. अकरा वर्ष तीन महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवावी. सर्व जिल्हा कोषागारे, लेखाधिकारी, डी टी अँड ए एओज आणि सी आर टीच्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत वसुली पूर्ण क झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात आली असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे कोणत्याही पेन्शनधारकाला अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही याची खात्री झाली. आता याचे पेन्शनधारकांसाठी फायदे. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळतील. त्यांच्या मासिक पेन्शनमधील कपात संपुष्टात येईल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिरता वाढेल. अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्याने त्यांना त्यांचे पूर्ण पेन्शन मिळू शकेल. निवृत्तीनंतर त्यांचे राहणीमान चांगले होईल आणि त्यांच्या गरजांसाठी आर्थिक पैसा उपलब्ध होईल.